Morning all. बऱ्याच दिवसांनी पावसाला अशी उसंत मिळालेली आहे आणि थोडंफार या परसातल्या बागेत थोडंसं फिरता येत आहे. हे पहा, थोडंसं आता रोपांनी पण डोकं वर काढलंय. ही चवळीच्या वेलांना अशी मस्त मस्त फुलं आलेली आहेत, पाहू शकता. थोड्या दिवसापूर्वी इथे अगदी पाणी साचलं होतं, इतका पाऊस होता. भेंडीची झाडे, गवती चहा तरी दिमाखात उभा आहे. वेलांना पण भरपूर फुलं आलेली आहेत. गोसाव्याचे वेल आहे, हे पहा, उंच उंच चढायला बघतंय. पेरूच्या झाडाला इतके पेरू, पण पूर्ण वटवाघळ येऊन हे बघा रात्रभर अशी पेरूची नासाडी केलेली आहे पक्ष्यांनी, वटवाघळांनी. तर भरपूर पेरू लागले होते. या आळूच्या पानांची तर मजाच झाली पावसामुळे, भरपूर पाणी मिळालं त्यामुळे त्याची मस्त फोपावली आहेत सगळी. हे पहा, लिंबाला मस्त लिंबू आलेले आहेत, ते पाहू शकता तुम्ही. मस्तपैकी आपला ठसठशीत लिंबू, हिरवेगार पिवळे व्हायच्या बेतात आहेत. स्कूबी पण फिरतोय माझ्याबरोबर. ही आमची चिक्कूची बाग. आत्ता छोटे छोटे चि चिक्कू यायला सुरुवात झालेली आहे बरेच दिवसांनी. शेवयाच्या झाडाला अजून शेंगा आलेल्या नाही आहेत, येतील, तीन चार येऊन गेल्या. कधी ह्या साऱ्या गुलाबांचं कटिंग केलेलं होतं, सगळे देशी गुलाब आहेत. पहा आता पालवी फुटून मस्तपैकी नवीन नवीन फ्रेश फुलं आलेली आहेत त्याला, पाहू शकता तुम्ही. परत हे फु एकदा बहरलेलं आहे गुलाबांची रोपं. असं मोठं लॉन, लॉनला भरपूर पाणी मिळालेलं आहे, पण थोडंसं ना अति झाले ते पाणी, त्यामुळे असं ओलसर पडलं सगळं लॉन. पण झाडं मात्र हिरवीगार, हे पाहू शकता. इतका सुंदर या मोठ्या झाडावर हा वेल मनी प्लांटचा चढलेला आहे ना, बघण्यात इतकं सुंदर वाटतं डोळ्याला. आणि हा आमचा झोका, बिचारा इतके दिवस पावसात एकटाच होता, कोणी त्याच्यावर बसलं नाही का यूज केलं नाही. काल नागपंचमीला तेवढा आम्ही त्यावर बसलो होतो.
सुंदर वाटतं लॉन पावसाळ्यात. उंच उंच हे मनी प्लांट चढतच आहे. किती उंच जाणार आहे माहीत नाही. दिमाखात उभा आहे तिथे. ते पहा, चिंचेच्या झाडाला मस्त फुलं येऊन आता छोट्या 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 चिंचा लागलेल्या आहेत. या झाडाचा शेप मला खूपच आवडतो. अगदी मोठा फॅन उभा केल्यासारखं वाटतं ते. आणि ही सगळी नारळाची झाडं नाही आहेत बरं का, ही पामची झाडं आहेत. एक मस्त गोष्ट दाखवते, हे बघा, हा जास्वंदीला इतकं सुंदर कलरचं असं मस्त फूल आलंय.
कुठं सुद्धा खोबरेल तेल नाहीये.
या चमेलीचा वेल लावून एक वर्ष झालं. पहा असा वर चढला आणि आज एकदम मस्त सरप्राईज म्हणजे याला हे सुंदर असं एक फूल आलंय. पहा, पहिलं फूल आहे हे, पहिलं. आणि ही पण भरपूर फुलं आली आहेत. ह्याचं नाव मला माहिती नाही आहे, पण हे पहा, मस्त असं पिवळं पिवळं कार्पेट अंतरल्यासारखे अशी छान सुंदर फुलं आली आहेत. पुन्हा या लॉनच्या कडेला लावलेली आहेत ही फुले, पाहू शकता. सगळीकडे पावसानं चिखल, सगळ्या भिंतींवर असं पाणी शेवाळ झालेलं आहे. पा पावसाच्या पाण्यानं खराब होणार म्हणून कुंड्या सगळ्या इथे शेड खाली ठेवलेल्या आहेत. ह्या पहा, पानाचा वेल किती बहरलाय. पानवेल पाहू शकता तुम्ही, वर चढलेला आहे पानवेल.
एवढ्याशा कुंडीमध्ये. हे पाठीमागच्या बाजूला झाड आहे गुलाब. एक सांगते तुम्हाला, इथं हे आमचं गॅरेज आहे. गॅरेजच्या साईडला ही जी भिंत आहे तिथे एकच असं मक्याचं झाड आलंय. हां, भिंतीकडेला. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे पहा, दोन कणसं आले त्याला, हुरडा भिंतीला. आणि हे इकडे भोपळ्याचा वेल आहे आणि इथे मला फुल दिसतंय, तुम्ही पाहू शकता इकडे या कापडाच्या पलीकडे. हे पहा, हा मस्त भोपळ्याचा वेल आलेला आहे. आणि पाठीमागच्या परसातली ही आमची बाग. ह्या झाडाला इतकी सुंदर फुलांची अशी बहर आलाय ना, कलर ही खूपच सुंदर आहे. झाली माझ्या गार्डनची टूर. हे बघा, मी दोन लिंबू काढून आणलेले आहेत. चला आता जाऊया घरी आत.